इथं बघा मी दही घेतली आहे, बंगालची मिठाई आहे मस्त अशी एकदम. तर त्याच्यासाठी मी दहीला बघा अर्धा तास असं पाणी काढून घेतलं, इथं सुकी करून घेतली, याच्यात पाणी राहू द्यायचं नाही, नाही तर आपली मिठाई बनत नाही मग. आता हिला एकदम सुक्कं करून घेतलंय. आता हिला चांगलं आपण मिक्स करून घेऊ असं मऊसूद, जसं आपण श्रीखंडाला करतो तसं मऊसूद करून घ्यायचं आपल्याला ही दही. आता इथं बघा मी दह्याची मऊ करून घेतली आहे. इथे मी हे बी टाकूया आता ह्याच्यात, तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं टाका. ते मी असं अंदाजेच घेतले आणि थोडं थोडं टाकणार आहे. याला बी आपण आता चांगलं ढवळून मिक्स करून घेऊ. इथं बघा इलायची पावडर घेतली पण टाकूया आणि याला आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं मौसूद. आता याला आपण मिक्स करून घेऊ. हे बघा सगळं असं मिक्स करून एकदम मौसूद बनवून घेतलं आपली मिठाई. आता ह्याला मी इथं हे बघा इथं केकचं भांडं घेतलं, याला तेल आणि बटर पेपर लावून घेतला आतमध्ये. आता ह्याच्यात टाकूया आपण हे असं मिक्स करून घ्यायचं टाकताना बी आपल्याला. हे बघा चांगलं मिक्स करून घेतलं याच्यात मी. आता याच्यात टाकूया आणि या भांड्यात टाकून आपल्याला सगळीकडून असं पसरून घ्यायचं आहे चमच्यानी. हे बघा असं सगळीकडून पसरावायचं मस्त. आणि हे काय फुगत नाही असं केकसारखं ढोकल्यासारखं, तर आपल्याला भांड्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा असं करून घेतलंय मी आता इथं. इथं मग कढईत पाणी गरम करायला ठेवलंय आता, आणि इथे वाटी ठेवली आहे आणि लिंबू ठेवलंय भांडं खराब नाही हो म्हणून. आता हे पाणी आपल्याला थोडंसं गरम करून ठेवायचं याच्यावर. इथं बघा मी हा पेपर घेतलाय, आता हे लावायचं आहे आपल्याला, ताकी याच्यामध्ये असं पाणी नाही पडलं पाहिजे. चौकडून लावून याला असं हे करून घ्यायचं. इथे बघा पाणी पण गरम झाले, आता हे ठेवूया ह्याच्यात. आणि आपल्याला हे आता वरतून झाकण लावून ह्याला आपल्याला अठरा ते वीस मिनटं होऊ द्यायचं आहे. हे बघा वीस मिनटं झालेत, आता आपण गॅस बंद करूया. हे बघा मी बाहेर काढून आता घेतलंय आणि थंड झालं. आता याला आपण तीन तास फ्रीजमध्ये ठेवायचंय. हे बघा अडीच ते तीन तास मी याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं, एकदम मस्त असं झालंय. आता याला आपण सुरीने साईडने असं फिरवून घ्यायचंय. मी एकच वाटी दही घेतलं होतं. आता असं करून याला आपण पलटी करून घ्यायचंय. आता इथे मी बाहेर काढून घेतलंय बघा. इथे बघा मी एकदम असं पातळ केलंय आणि एक वाटीत दही घेतलं होतं. तुम्हाला लागलं तर तुम्ही दोन वाट्या दही बी घेऊ शकता. आता ह्याला मी कट करून घेणार आहे. हे बघा किती मस्त कट होते.
सगळे करून कट करून घ्यायचं आता आपणाला. इथे बघा किती मस्त कट करून घेतले मी. आता ह्याच्यावर मी इथं बदाम घेतलेत आणि थोडीशी केसर घेतलेत, गुलाबाचे पानं घेतलेत थोडीशी. आता इथे मी हे सगळ्याला सगळीकडे लावून घेणार आहे बघा, बदाम, केसर आणि गुलाबाचे पानं. हे बघा मी एकदम असे पातळ पीस बनवलेत. याला गरमीमध्ये खाल्ल्या जाते, एकदम थंडगार मिठाई असते ही. भापा दही बोलतात याला, भापेवर केली जाते ही मिठाई. तयार आहे आपली आता मिठाईची रेसिपी. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा.